मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Satpur Anandwalli pipeline road या रस्त्यालगत काल सकाळी नेविका अभिषेक नेरकर या 8 वर्षाच्या मुलीचा अपघाती मृत्यू झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. नेविका आपल्या आजीसोबत दुचाकी वाहनाने जात असताना ट्रकने चिरडल्यामुळे हा अपघात घडला. सातपूर आनंदवल्ली पाईपलाईन रोड या ठिकाणी आता नुकतंच एक ॲक्सिडेंट झालेला आहे आणि श्रीयुत राजू थोरे हे प्रत्यक्षदर्शी आहेत. नेमकं राजू भाऊ, काय झालंय सांगा.
ते टू व्हीलरवर आजी आणि ती मुलगी येत होती आणि ट्रकवाला पाठीमागून जोरात होता. त्यांनी टू व्हीलरला धक्का दिला, मग आजी ह्या बाजूला पडल्या आणि मुलगी मागच्या चाकात.
बरं, मुलीचं वय काय असेल?
ट्रकवाला जोरात होता. मुलीचं वय 10 वर्ष.
बरं, आणि तो ट्रकवाला कुठे आहे? आहे का काय गेला?
ट्रकवाला पळालेला आहे.
ट्रकवाला
चालक पळून गेला.
आता इथे असं दिसतंय प्रत्यक्ष की तो जे सदर किन्नर आणि ड्रायव्हर हे दोघंही आहे ना दारू पिलेले होते आणि नशेमध्ये असल्यामुळे त्यांना ती गाडी समजलेली नाहीये. तर सदर इथे जो ॲक्सिडेंट झाला त्यानंतर ड्रायव्हर हा पळून गेला आहे. स्पीड ब्रेकर झाले पाहिजे, सिग्नल झाले पाहिजे, हे खाली भाजी मार्केटच्या परिसरात जे अतिक्रमण आहे ते हटले पाहिजे. आम्ही वारंवार मागण्या केलेल्या आहे, पण कुठल्या प्रकारची मागणी ही पूर्ण होत नाहीये.
आपलं काय नाव?
माझं नाव आनंद पाटील.
आनंद.
तो मुद्दा असा, एक तास ती मुलगी पडून होती, ॲम्ब्युलन्स लवकर आली नाही.
ओके.
एक तास पडून होती.
ओके, नेमकी ते ॲक्सिडेंट का होत आहेत?
नाही, इथे आम्ही वारंवार इथल्या जे स्थानिक प्रशासन आहे, त्याचबरोबर आयुक्त साहेब आहे आणि इतर नेते, त्यांना वारंवार सांगितलं की हा जो पाईपलाईन रोड आहे किंवा जो कॅनल रोड आहे तो रुंदीकरण झाला पाहिजे, त्याला डिवायडर असले पाहिजे, त्याचबरोबर त्याला स्पीड ब्रेकर असले पाहिजे, हे आम्ही वारंवार सांगितलेलं आहे. कारण इथं जी काही लोकसंख्या वाढत चालली आहे त्याच्यामुळे रहदारी वाढते आणि डीमार्ट इथं आल्यामुळे किंवा मार्केट, भाजीपाला मार्केट असल्यामुळे तिथं रांगाच्या रांगा गाड्याच्या लागत आहे, ट्रॅफिक जाम होते, दीड दीड किलोमीटरच्या रांगा लागत आहे.
आमची कळकळीची मागणी आहे, सिग्नल आणि स्पीड ब्रेकर आणि पथदीप हे लवकरात लवकर या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी लवकरात लवकर याची दखल घेण्यात यावी.
बर, चालेल.
या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही पुन्हा एकदा रास्ता रोको आंदोलन करू.
घटना दुर्दैवी घडली आहे. आज जागतिक बालिका दिन आहे, तरी आज एका बालिकेला मृत्युमुखी पडावं पडलं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात जो काही आहे तो प्रशासन दोषी आहे. याच्यामध्ये प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे. आम्ही वारंवार प्रशासनाला सांगत असतो, खड्डे बुजवण्यासाठी आम्ही पाठपुरावा करतो, स्पीड ब्रेकरसाठी पाठपुरावा करतो, सिग्नल टाकून द्या, ह्या आमच्या सगळ्या मागण्या आहे. ह्या फक्त एका कानाने ऐकायच्या आणि दुसऱ्या कानाने सोडायच्या.
अधिकारी ऐकत नाही.
अधिकारी अजिबात ऐकत नाही. त्यांची मुजोरी वाढलेली आहे. 4 वर्ष प्रशासनाच्या हातात देऊन नाशिकची दयनीय अवस्था झालेली आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.